जय शिवराय मित्रांनो, सध्या कवितांचा ट्रेंड आहे आणि कवितेमधून सरकारला जास्त समजतंय असं मला वाटतंय, म्हणून मी सुद्धा माझ्या भावना कवितेच्या माध्यमातून व्यक्त करण्याचं या ठिकाणी प्रयत्न केलाय. आग लावून आमच्या घरांना तुम्ही तिघांनी मोठ्या थाटात संसार थाटला. आग लावून आमच्या घरांना तुम्ही तिघांनी मोठ्या थाटात संसार थाटला. तुम्ही पोसलेला राक्षस या सुसंस्कृत महाराष्ट्राच्या तोंडात मुतला. तुम्ही पोसलेला राक्षस या सुसंस्कृत महाराष्ट्राच्या तोंडात मुतला. एक मराठा आरक्षण देतो, दुसरा ओबीसींचे वाचवतो, तिसरा मुस्लिमांची बात करतो. एक मराठा आरक्षण देतो, दुसरा ओबीसींचे वाचवतो, तिसरा मुस्लिमांची बात करतो. जातीवादाच्या अग्नीत चटके दिले तुम्ही जिवंत माणसाला. जातीवादाच्या अग्नीत चटके दिले तुम्ही जिवंत माणसाला. आग लावून आमच्या घरांना तुम्ही तिघांनी मोठ्या थाटात संसार थाटला. खोटी आश्वासनं तुमची, खोटाच होता जाहीरनामा. खोटी आश्वासनं तुमची, खोटाच होता जाहीरनामा. अहो रोज शेतकरी आत्महत्या करतोय, त्याच्या थडग्यावर जाऊन पंचनामा करणार का आता? त्याच्या थडग्यावर येऊन करणार का आता पंचनामा? बैमान झाली व्यवस्था, मगरूर झाले सत्ताधारी. बैमान झाली व्यवस्था, मगरूर झाले सत्ताधारी. शेवटी शेतकऱ्यांची विटंबना बघून या आभाळानेच दिली काळ्या उन्हात, तपत्या उन्हात मायेची सावली. या काळ्या ढेकळांचा गंध बघून तुमची लाडकी बहीण सरसावली. या काळ्या ढेकळांचा गंध बघून तुमची लाडकी बहीण देखील सरसावली. आपल्या धनाच्या गळ्यापर्यंत आलेला कर्जाचा फास बघून, आपल्या धन्याच्या गळ्यापर्यंत आलेला कर्जाचा फास बघून वर्षभर जमा केलेली राख तिने मातीच्या गंधात मिसळवली. थट्टा करतो निसर्ग म्हणून तुमच्या भूलथापांना बळी पडतो बळीराजा. थट्टा करतो निसर्ग म्हणून तुमच्या भूलथापांना बळी पडतो बळीराजा. पण बैमानी तुमची बघून निसर्गही आता काळवंडला आहे. पण बैमानी तुमची बघून निसर्गही आता काळवंडला आहे. तुम्ही पोसलेला राक्षस या सुसंस्कृत महाराष्ट्राच्या तोंडात मुतलेला आहे, मुतलेला आहे. सर्व मित्रांना विनंती आहे की तीनही मुख्यमंत्र्यापर्यंत एवढी माझी कविता पोहोचवावी. धन्यवाद मित्र.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे हे सरकारवरती निशाणा साधत आहेत आणि अशा पद्धतीनं मंगेश साबळे यांनी आपली व्यथा ही मांडलेली आहे, एका कवितेच्या स्वरूपातून ही व्यथा मांडलेली आहे आणि सरकारला चांगलाच शाब्दिक चोप दिला आहे. मंडळी, मंगेश साबळे ज्यांचे आंदोलनं अनोख्या पद्धतीचे असतात, उच्च शिक्षित तरुण आहे, शिवाय आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी काहीतरी करण्याची मोठी जिद्द उर्मी मनात घेऊन ते सतत कार्य करत आहेत आणि जसं की त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की आता सध्या कवितांचा ट्रेंड आहे, कविता केल्यामुळे सरकारला त्या लवकर कळतात आणि म्हणून मी देखील ती कविता करतो आहे, मी देखील सरकारला सांगतो आहे असं म्हणत त्याने महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांना एक चांगलीच कविता करत टोलेबाजी केलेली आहे. ही कविता आपण ऐकली आहे. या कवितेतून त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच दोनही उपमुख्यमंत्री यांना शाब्दिक चपराकच लावलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची खोटी आश्वासनं शेतकऱ्यांना देऊन कर्जमाफीसारखा मुद्दा त्यांनी आता उचलून धरला. निवडणुका येताच वेगवेगळे आश्वासनं, वेगवेगळे मुद्दे हे समोर केले गेले आणि त्यानंतर आता सरकार या सगळ्या मुद्द्यांपासून पळ काढतंय, त्याचा देखील अंश या त्यांच्या कवितेमधनं बघायला मिळतोय. शिवाय महाराष्ट्रामध्ये असलेले बेरोजगारी, महाराष्ट्रामध्ये असलेल्या तरुणांच्या व्यथा या देखील या कवितेच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला. म्हणजे मंगेश साबळे हे आपल्या अनोख्या आंदोलनाने महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत. गेवराई पायगा गावचे सरपंच असलेले मंगेश साबळे यांनी लोकसभा निवडणूक जालना लोकसभा मतदारसंघामधनं लढवली आणि ही लढवत असताना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली. त्याचबरोबर विधानसभा देखील त्यांनी फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधनं लढली. फुलंब्री विधानसभा मतदारसंघ हा त्यांचा तालुक्याचा, म्हणजे त्या ज्या तालुक्यातनं ते येतात आणि ज्या तालुक्यात त्यांचं गाव आहे अशा गेवराई पायगा हे फुलंब्री विधानसभा मतदारसंघातच येतं आणि या ठिकाणी देखील त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली. सध्या गेवराई पायगा गावचे ते सरपंच आहेत आणि आपल्या गावासाठी विविध कामे खूप जिकिरीने हिरहिरीने ते करत आहेत. त्यामध्ये उल्लेखनीय त्यांचे आंदोलनं राहिलेले आहेत. म्हणजे आपण पाहिलं आहे की ज्या ठिकाणी वीज पोहोचत नाही अशा ठिकाणी वीज पोहोचवण्यासाठी किंवा विजेचे खांब किंवा विजेचे जे यंत्र आहेत ते बसवून देण्यासाठी, वीज कनेक्शन मिळवून घेण्यासाठी किंवा आपल्या गावाला वीज मिळाली पाहिजे, नादुरुस्त झालेले ट्रान्सफॉर्मर बदलून घेण्यासाठी त्यांनी जे आंदोलन केलं आळंद या ठिकाणी ते देखील मोठ्या प्रमाणात गाजलं. त्याचबरोबर पावसाळ्यात शेतात जे पाणी येत होतं ते पाणी किंवा ओला दुष्काळ ज्यावेळेस झाला त्यावेळेस देखील त्यांनी आंदोलन केलं. त्यानंतर मध्यंतरी आता मला पाणी मिळत नाही आहे तर जिल्हा परिषद अध्यक्षांच्या कार्यालयासमोर त्यांनी एक अनोखं आंदोलन केलं. असे वेगवेगळे आंदोलनं त्यांचे आतापर्यंत राहिलेले आहेत. आणि आता एक कविता त्यांनी केली आहे जी आपण ऐकली आहे आणि या कवितेच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच दोनही उपमुख्यमंत्री यांना शाब्दिक टोलेबाजी केल्याचं आपण या व्हिडिओमधनं पाहिलेलं आहे. मंडळी, ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते म्हणजे शेतकऱ्यांची केलेली थट्टा, शेतकऱ्यांना कर्जमाफीचं दिलेलं आश्वासन आणि त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी केलेले विधान, तसेच धरणात पाणी नसल्यामुळे जे उपमुख्यमंत्र्यांनी त्यावेळेसच्या केलेलं विधान होतं त्याचं देखील खरपूस समाचार या कवितेमधनं मंगेश साबळे यांनी घेतलेला आहे. तर अशी ही कविता आहे. सध्या कुणाल कामरा याच्या कवितेमुळे संपूर्ण देशभरात चर्चेचा विषय सुरू आहे. उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी कुणाल कामरा याच्या संदर्भाने काही वक्तव्य केलेली आहेत आणि कुणाल कामराचं म्हणणं जर सरकारला कळतं आहे तर निश्चितच कविता आणि कवितेच्या माध्यमातून दुःख सरकारला कळतंय असं म्हणत त्यांनी ही कविता केलेली आहे. तर मंडळी, मंगेश साबळे यांची ही कविता तुम्हाला कशी वाटली? आवडली आहे? आवडली असेल तर शेअर जरूर करा. आणि ते जसं म्हणतायत की मित्र हो, मुख्यमंत्र्यांपर्यंत, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत ही कविता पोहोचू द्या, त्यासाठी देखील शेअर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.